HM GHATMATA NEWS.
मिरजेत दूषित पाण्यामुळे ऐतिहासिक गणेश तलावातील शेकडो मासे मृत्युमुखी. मेलेले मासे काढण्याची मोहीम महापालिका प्रशासनाकडून सुरू. मिरजेतील गणेश तलावात दूषित पाण्यामुळे मोठ्या संख्येने मासे मृत्युमुखी पडले आहेत. महापालिका अग्निशमन दल आणि आरोग्य विभागाच्या वतीने मेलेले मासे काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. शहरात ऐतिहासिक अशा गणेश तलावात नागरिकांनी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर निर्माल्य आणि घाण टाकली आहे. त्यामुळे या ठिकाणी पाणी दूषित झाले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मासे मृत्युमुखी पडले आहेत. गणेश तलावाच्या वरील बाजूस भेळ, पाणीपुरी आदींच्या हातगाड्या मोठ्या संख्येने लागतात. यातील कचरासुद्धा तलावात टाकला जातो. नेमके मासे कशामुळे मेले आहेत यासाठी महापालिकेच्या वतीने पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. त्यानंतर नेमकं कारण समजणार आहे. तसेच तलावात कचरा टाकणाऱ्या नागरिकांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची माहिती महापालिका उपायुक्त विजया यादव यांनी दिली. स्वच्छता निरीक्षक नितीन कांबळे, मुकादम महेश खाडे, अनिल मादर्गे, कर्मचारी गोरख जमदाडे, शुभम वाले, उत्तम कांबळे, राजकुमार तांदळे, अनिल भोसले यांनी हे मेलेले मासे काढून तलाव स्वच्छ करण्यास सुरुवात केली आहे. सदरचे तलावातील मेलेले मासे काढण्याची सुरुवात गुरुवारी सकाळी 11 वाजल्यापासून करण्यात आली.
कालपासून मासे मृत व्हायचं प्रमाण वाढलेलं आहे. तर त्याचं कारण मनपा प्रशासनातर्फे घ्यायचं कारण चालू चालू आहे. त्याच्यामागचं कारण काय आहे, त्यामध्ये साधारणतः त्याचे पाण्याचे नमुने आहेत ते सॅम्पलसाठी दिलेले आहेत. त्याच्यावरून आम्हाला नक्की त्याचं कारण आहे ते कळेल. एरेशनचं काम चालू केलेलं आहे. तर त्यामध्ये असं आम्हाला आढळत आहे की बरेच नागरिक जे काही धार्मिक जो आपला हे आहे निर्माल्य आहे ते सुद्धा त्या गणेश तलावामध्ये टाकलं जाते. इव्हन जे आजूबाजूचे जे गाडे आहेत त्यांचा पण कचरा त्यामध्ये टाकला जातो आहे. तर मी नागरिकांना आवाहन करेल की आपण जे काही निर्माल्य आहे ते त्या त्या ठिकाणी निर्माल्य कुंडे ठेवलेले आहेत त्यामध्ये टाकण्यात यावं. त्याचबरोबर इतर जो कचरा आहे जो ते कचरा कुंडी आहे त्याच्यामध्ये टाकण्यात यावं. अन्यथा महानगरपालिका प्रशासनातर्फे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.
HM GHATMATA NEWS.